हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी सुरेखा सतपुते घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, आज आहे ताईचा बर्थडे आणि इकडे बर्थडे काही ते बसलेली आहे बर्थडे गर्ल. तर हिला सगळ्यांनी कमेंटमध्ये विश करा आणि चला माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा. आम्ही आज सेलिब्रेशन करणार आहोत इथे आणि मी पण आलेले आहे स्पेशली तिच्या बर्थडेसाठी पुण्यावरनं पुण्यावरनं आलेले आहे गाईज. तर चला आणि माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा. चलो.
हं, लावू का?
नाही, ते लाव पहिले, दोन कॅन्डल जळव, नंतर ते लाव.
अच्छा.
हम्म. इथं लाव. ह्याच्यातून व्हिडिओ काढायचा.
हं, कर.
आता सगळ्यांनी विश करा इकडं.
हम्म?
ये इकडं, इथं उभा राहा.
काढतो तिला.
फोटो काढ. कुठे उभं राहू?
इफेक्ट कुठे गेला?
दुसरी गाडी घे ना.
अरे कसं पेट नाही.
दुसरी गाडी घे.
साईडला सारखा गाडी ए सरक.
थांब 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 थांब, राहू दे, राहू दे.
इफेक्ट कोणता आहे फक्त?
सावकाश.
झालं आहे.
हम्म.
लावू का? हात घ्या साईडला, हात घ्या साईडला.
बोला थोडा ते.
चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, हॅपी बर्थडे टू you. लगेच का त्यांना चालायचं काय, स्वतः खायचं नाही?
हं.
पहिले ते आहे ना अधिकारी, पहिले अधिकारी ते आहेत ना.
हा खबर नाही.
लाव इथे पंखा.
हं, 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 काढा फोटो आमचा.
डाग पडेल रे. ही काढ बरं.
उगा एवढा काढतो.
सर बाजूला.
हं.
घे आता.
थांबा सर्व आदू.
हम्म.
पडलं बघ तुझं.
हं.
रुद्र.
काढा आता सगळ्याचे, चला.
तू सांग ना मला मोबाईल कसं धरायचं.
परत घेऊ का?
चार पाच
मला कसं कळणार आहे तू कसं धरायचं?
वर पकड कॅमेरा, मग उभा टाकला की उभा टाक.
बस.
सेल्फी मध्ये उलट काढायचे फोटो. येड्याचा बाजार.
हम्म.
सेल्फीचा कॅमेरा चांगला होता.
फोटो.
मज्जा आहे केक खायची. आरुला नाही भेटणार. आरू.
तुझ्या बर्गर लागेल जाऊ.
आयफोन, आयफोन.
एक तर खा.
हम्म.
आता या.
तुम्हाला मी जाऊ का? हे घ्या ना, घ्या.
माझा झाला बर्थडे.
झाला बर्थडे आता, आता नाही, आता झाला.
नको ते.
भाऊच तोंड गोड करायला पाहिजे होतं.
येईल माझं.
मीच नाही आले बघ.
थोडं जरा परत एकदा एकदम थोडं.
चला आपण चला माझ्या घरी जायचं का तुला?
जास्त उतू चाललंय. नाही, येऊ ना परत मध्ये आता.
हम्म, निघतंय का आज केक बाहेर?
आता मला शिकवावं लागलं.
चला ए कृष्णा, त्यांचा फोटो काढ.
काय
चलो, happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday.
may God bless you. इकडे धर, आता मी चारते.
मला माहित नाही.
धर ना, मी चारते.
ए, जाऊ नाही मला.
धर म्हण.
Four, three, two, one.
केले का स्टार्टिंग?
सगळ्या व्हिडिओ कॉपीराईट जाते बघा. तुला आवाज बंदच करावा लागतोय.
एक नंबर आहे केक, एकच नंबर. नाद करा पण आमच्या ताईचा कुठे.
कॅमेरा कसं धरतोय
बंद कर ना टीव्ही.
म्हणलं का मी चालू का बंद करू का कॉपीराईट जाते.
धर ना कृष्णा.
कोण आहे त्यात तशी?
तर काही आज साधं सिंपल केलेलं आहे आम्ही सेलिब्रेशन. कोणीच नाहीये घरी आणि आमचा राहिला होता हा घरचा केक कट करायचा, म्हणून मी स्पेशली आणलेला आहे मला. म्हणून मी मला वाटत होतं की केक कट करायचा, केक कट करायचा म्हणून.
काय वाटतं का जीवाला मी आणलाय म्हणून?
हा मग मीच आणलाय, मीच आणलाय केक गाईज. मग कोणी आणलाय सांग बरं? मीच आणलाय. खाऊन घे केक अख्खा. एक किलोचा केक आणला तिच्यासाठी, बघा की काय. तर गाईज आम्ही साधं सिंपल केलेलं आहे. काल रात्री आम्ही सेलिब्रेशन ऑलरेडी केलं. घरी आमच्या इथे पाहुणे वगैरे आले होते, तर मग दोन सेलिब्रेशन केले आम्ही काल, कारण की आमचे जे पाहुणे होते त्यांचा पण बर्थडे होता आणि ताईचा पण बर्थडे होता. तर त्यामुळे तर चला तुम्हाला दोन्ही ब्लॉग बघायला भेटणार आहेत. आणि चला आता काय करायचंय?